श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते आणि या संकष्टी चतुर्थीला आपण काही ना काही उपाय सेवा करत असतो. या संकष्टी चतुर्थीला जर आपण काही उपाय सेवा केल्या तर गणपती बाप्पांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहते आणि या कृ विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला आईने आपल्या मुलांसाठी एक अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि हाच उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत एकशे आठ हिरवे मूग आणि या हिरव्या मुगाचाच आपल्याला उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय एकशे आठ मुगांचा कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी असेल, व्यवसायासंबंधित असेल किंवा जर मुलं सतत आजारी पडत असतील किंवा शिक्षणामध्ये सतत मागे पडत असतील, चिडचिड करत असतील, रागराग करत असतील, कोणाचं ऐकत नसतील किंवा अगदी लहान बाळ असेल आणि ते सतत चिडचिड करत असेल, रडत असेल किंवा मुलं मोठी असतील आणि त्यांचा विवाह जर ठरत नसेल, जमत नसेल, काही अडचणी येत असतील तर याची सर्व चिंता आईवडिलांना लागलेली असते आणि त्यासाठीच आईवडील अनेक उपाय, सेवा, तोटके करत असतात. परंतु हे जर उपाय करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय आपण सेवा करत असो तर त्याचं आपल्याला अधिक प्रभावी फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आईनंच हा उपाय करायचा आहे, कारण आईला आपल्या मुलांची सर्वात जास्त काळजी आणि चिंता असते आणि त्यामुळेच आई हा उपाय आपल्या मुलांसाठी करणार आहे. तर हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी उपाय करायचा आहे. आता सकाळी जरी शक्य झालं नाही तरी तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी चालेल किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला केला तरी देखील चालेल. परंतु या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला आपली मुलं आंघोळ करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि पंचगव्य असेल तर पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य नसेल तर गंगाजल या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचगव्य तुम्हाला तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल आणि त्याचबरोबर एक छोटासा तुरटीचा खडा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि या पाण्याने आपल्या मुलांना आंघोळ घालायची आहे किंवा आंघोळीला अशा प्रकारचं पाणी द्यायचं आहे. या वस्तू टाकल्यामुळे तुमच्या मुलांच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी उपवास हा आवश्यक करायचा आहे, व्रत करायचं आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृताने केला तरी देखील चालेल किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. आणि अभिषेक केल्यानंतर विधिवत गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल जास्वंदीचं फुलं अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आता ही सर्व सेवा झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला एकशे आठ मुगाचा उपाय करायचा आहे. आता हे एकशे आठ मूग घेत असताना हे मूग कुठेही किडलेले किंवा तुटलेले, खराब झालेले असे मूग नसावे, तर स्वच्छ असे मूग असावेत. आणि जर शक्य असेल तर तुम्ही या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच हे मूग विकत आणून या मुगाचा उपाय केला तरी देखील चालेल. त्यानंतर एकशे आठ मूग तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक लाल रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. कपडा घेत असताना देखील हा कपडा नवीन असावा, म्हणजेच अगोदर घरामध्ये कशासाठी वापरलेला नसावा आणि असा हा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर आईनं देवघरासमोर बसायचं आहे. हे एकशे आठ मूग एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि आपण जी गणपती बाप्पांच्या मूर्तीची जी पूजा केलेली आहे तर त्या मूर्तीला आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या तामणामध्ये, प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे जे एकशे आठ मूग आहे तर ते एकशे आठ मुगातील एक एक मूग तुम्हाला या गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा एक मंत्र म्हणायचा आहे आणि एक मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र वि संकटनाशक मंत्र आहे आणि त्यामुळं एक एक मूग तुम्हाला या गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करत असताना तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे. एकशे आठ मूग तुम्हाला या गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आता आपण ही जी सेवा करत आहोत तर ही सेवा करत असताना आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्या बाजूलाच बसवायचं आहे. आता समजा तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळे एकशे आठ मूग घ्यायचे आहेत आणि प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. या एकशे आठ मुगामध्येच तुम्हाला एकाच मुलासाठी उपाय करता येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मूग आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर या मुगाची आणि गणपती बाप्पांची पुन्हा एकदा तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. आणि हे मूग आहेत तर ते मूग अभिमंत्रित झालेले आहेत, त्यामुळे हे मूग तुम्हाला याच ठिकाणी ठेवायचं आहे. आता जर तुम्ही हा उपाय जर सकाळी करत असाल तर दिवसभर तुम्हाला याच ठिकाणी हे मूग ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी जर तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला जर हा उपाय करत असाल तर तुम्हाला एक तासभर तरी हे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवूनच द्यायचे आहेत. आता तुम्हाला हा उपाय एकतर सकाळी करायचा आहे किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. दिवसभरात कधी केला तरी चालेल, परंतु दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा नाही. आणि एक तिन्ही सांजेला देखील तुम्ही देवघरातील देवी देवतांना धूपदीप दाखवत असताना, पूजा करत असतानाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेनंतर देखील तुम्हाला हा उपाय करणं जमणार नाही, तर तुम्हाला हा उपाय तिन्ही सांजेला किंवा दिवसभरात कधीही करायचा आहे. आता असा हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला अथर्वशीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. पठण झाल्यानंतर हे मूग ठेवायचं आहे. त्यानंतर एका तासाने तुम्हाला एक तो लाल रंगाचा जो आपण कपडा घेतलेला आहे तर त्या कपड्यावरती हे मूग आहे तर ते ठेवायचे आहेत आणि त्याची आपल्याला एक पोटली करायची आहे. या मुगासोबतच आपल्याला यामध्ये एक सुपारी देखील ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांचं नामस्मरण पुन्हा एकदा करायचं आहे आणि आपल्या मुलांवरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि आपण ही जी आता सुपारी ठेवलेली आहे तर ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा नसते तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून ह्या गण सुपारीची पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या सुपारीला या पोटलीमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे मुलावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी, जी काही तुमची समस्या असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी. त्यानंतर तुमच्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ही पोटली आपल्याला फिरवायची आहे, म्हणजेच घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे फिरवायचे आहे. आणि त्यानंतर तुमचा मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल तर तिथं उशीखाली किंवा गादीखाली तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा शिक्षणाचं म्हणजे शा अभ्यासाचं त्याचं ज्या ठिकाणी साहित्य आहे तर त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या मुलाचा घरामध्ये ज्या ठिकाणी जास्त वावर आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला या पोटलीला ठेवायचं आहे. आता तुमची जर मुलं व्यवसायासंबंधित, नोकरी संबंधित किंवा शिक्षणासंबंधित जर घरापासून दूर असतील तर तुम्हाला ही पोटली बनवून तुमची मुलं आल्यानंतर ज्या ठिकाणी झोपत असतील किंवा ज्या ठिकाणी त्या मुलांचा वावर जास्त असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि त्या ठिकाणी जरी शक्य झालं नाही तर तुम्ही देवघरामध्ये ही पोटली ठेवून द्यायची आहे. आणि ज्या वेळेला तुमची मुलं घरी येतील तर त्यावेळेला ही पोटली तुम्हाला तुमच्या मुलांजवळ द्यायची आहे आणि तुमच्या मुलांना सांगायचं आहे की उशीखाली किंवा ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता किंवा तुमचं काही महत्त्वाचं साहित्य ठेवता तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवून द्या. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर ही सेवा केली तर हे जे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा आहेत, तर ती तुमच्या मुलावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करणार आहेत आणि तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी विघ्न दूर होत येत आहेत तर त्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर मुलांचा जर विवाह ठरत नसेल किंवा अगदी लहान बाळ असेल, चिडचिड करत असेल, रडत असेल किंवा कोणत्याही मुलांसंबंधित तुमच्या समस्या अडचणी असतील, बाधा असतील, एखाद्यानं बाधा केली असेल, करणे बाधा, तरी देखील ती दूर होईल. ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु कोणतीही उपाय सेवा करत असताना ती फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी, तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.